श्री स्वामी समर्थ. तुमच्या नशिबाच्या बंद दरवाजावर नियतीने आता आनंदाची थाप मारली आहे. एक असे गुपित उलगडणार आहे जे तुमच्या दुःखाचा अंत करून तुमच्या आयुष्याला सोन्याची झळाळी देणार आहे. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीनुसार 2026चे येणारे 3 महिने तुमच्यासाठी एक दैवी चमत्कार घेऊन येत आहेत. लक्षात ठेवा, कुंभराशीच्या आयुष्यात एक विशिष्ट नाव, एक तारीख आणि एक जागा तुमच्या नशिबाला कलाटणी देणारी ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या नशिबाला जे ग्रहण लागले होते ते आता सुटणार आहे. मनात एक अनामिक हुरहुर असेल, एक प्रकारचा सस्पेन्स असेल की आता पुढे काय. पण हा सस्पेन्स तुम्हाला भीती घालण्यासाठी नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या सुखाची नांदी देण्यासाठी आहे. गुरुजी म्हणतात, या 90 दिवसांत तुमच्या कष्टाचे फळ अशा स्वरूपात मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमच्या आयुष्यातील संघर्षाचे रूपांतर आता सामर्थ्यात होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळातील सर्वात मोठी उत्सुकता म्हणजे ते एक नाव जे तुमच्या कानावर पडताच तुमच्या चेहऱ्यावर हसू उमलेल. गुरुजींच्या मते हे नाव तुमच्यासाठी यशाची गुरुकिल्ली ठरेल. कदाचित ही अशी व्यक्ती असेल जी तुमच्या आयुष्यात अचानक येईल आणि तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करेल. हे नाव ऐकताना तुमच्या मनात थोडी धाकधूक नक्कीच होईल, पण ती भीतीची नसून एका मोठ्या आनंदाच्या धक्क्याची असेल. त्याचसोबत ती व्यक्ती तुमच्या भूतकाळातील असेल की भविष्यातील एखादे संकट, हे रहस्य उलगडताना तुमच्या हृदयाचे ठोके वाढतील. तुमच्या भोवती असलेल्या नकारात्मक शक्ती आता दूर पळून जातील आणि तुम्हाला प्रथमच स्वतःच्या अस्तित्वाचा अभिमान वाटू लागेल. नियती आता तुमच्यासाठी रेड कार्पेट अंथरत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ती विशिष्ट तारीख आणि ती ठराविक जागा तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू करतील. तिथे गेल्यावर तुम्हाला जाणवेल की आजवर तुम्ही ज्या संकटांना घाबरत होतात ती खरं तर तुम्हाला या सुवर्ण काळापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेली शिडी होती. 2026चे हे पहिले 3 महिने तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. जुन्या जखमा भरून निघतील आणि एका नवीन उज्ज्वल भविष्याचा पाया रचला जाईल. आता घाबरण्याची गरज नाही, कारण स्वतः ब्रह्मांड तुमच्या पाठीशी उभे आहे. या घटना तुम्हाला भीतीकडे नाही, तर एका महान विजयाकडे घेऊन जाणार आहे. लक्षात ठेवा, ही भविष्यवाणी तुमच्या नशिबाचे दार उघडणारी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाकाल तुमच्या पाठीशी आहेत. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितल्यानुसार 2026 आधीचा तुमचा काळ म्हणजे एखाद्या अथांग समुद्रात शांत दिसणाऱ्या पण आतून उसळणाऱ्या लाटांसारखा होता. तुम्ही बाहेरून कितीही हसत असलात तरी तुमच्या मनात प्रश्नांचे काहूर माजले होते. मी कुठे चुकतोय किंवा माझ्याच वाट्याला हा संघर्ष का? या प्रश्नांनी तुम्हाला रात्रभर जागवले आहे. पण गुरुजी म्हणतात, ही भीती किंवा हा सस्पेन्स तुमच्या विनाशासाठी नव्हता, तर तुम्हाला येणाऱ्या मोठ्या यशासाठी तयार करण्यासाठी होता. तुमच्या मनात दडलेली ती हुरहुर आता एका मोठ्या विजयाची पूर्वसूचना आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात तुम्हाला सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे विश्वासाचा. ज्यांच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम केले, ज्यांना आपले मानले, त्यांनीच ऐनवेळी तुमची साथ सोडली किंवा तुम्हाला टोमणे मारले. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार हा विश्वासघात म्हणजे नियतीने तुमच्या आयुष्यातील कचरा साफ करण्याची केलेली एक योजना होती. ही माणसे तुमच्या आयुष्यातून दूर होणे गरजेचे होते, जेणेकरून 2026च्या येणाऱ्या 3 महिन्यांत तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने हिऱ्यासारखी माणसे येऊ शकतील. तुमच्या आयुष्यातील हा सस्पेन्स आता संपणार आहे, कारण शत्रूंचे चेहरे आता उघडे पडले आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, 2023 ते 2025 या दरम्यान तुम्ही एका विचित्र मानसिक अवस्थेतून गेलात. सगळं असूनही काहीतरी उणे वाटणं आणि गर्दीतही एकटेपणा जाणवणं. गुरुजी सांगतात की हा काळ तुमच्या अंतरात्म्याची शुद्धी करण्याचा काळ होता. शनीच्या प्रभावाखाली तुमच्या जुन्या कर्मांचा हिशोब पूर्ण होत होता. आता भीतीचे रूपांतर उत्कर्षात होणार आहे. जे वादळ तुम्हाला संपवायला आले होते, तेच वादळ आता तुमच्या आयुष्यातील अडथळे उडवून लावण्यासाठी सज्ज झाले आहे. तुम्ही जे सोसले त्याचे व्याजसकट फळ मिळण्याची वेळ आता अगदी जवळ आली आहे. नशिबाच्या खेळात आता तुमची हुकुमाची चाल चालली जाणार आहे. निसर्ग स्वतः तुमच्या बाजूने उभा राहून अशा काही घटना घडवून आणणार आहे, ज्याची कल्पना कोणत्याही मानवी बुद्धीला करता येणार नाही. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026 हे वर्ष तुमच्यासाठी घडणारे नसून उघडणारे वर्ष ठरणार आहे. येणाऱ्या 3 महिन्यांत तुम्हाला अशा काही गोष्टींचा अनुभव येईल, ज्याला तुम्ही दैवी हस्तक्षेप म्हणाल. एखादे काम जे वर्षानुवर्षे रखडले होते, ज्यासाठी तुम्ही रक्ताचे पाणी केले पण यश मिळाले नाही, ते काम आता कोणत्याही विशेष प्रयत्नाशिवाय अचानक मार्गी लागेल. हा सस्पेन्स तुम्हाला थक्क करेल की हे इतक्या सहज कसं झालं. पण लक्षात ठेवा, हा तुमच्या कष्टांना नियतीने दिलेला न्याय असेल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की या काळात तुमच्या आयुष्यात एखादी जुनी संधी नव्या रूपात परत येईल. ही संधी तुमच्या करिअरशी किंवा आर्थिक बाबींशी संबंधित असू शकते. मनात एक मोठी उत्सुकता असेल की हा बदल कायमस्वरूपी आहे का? तर गुरुजींचे उत्तर हो असे आहे. ज्या गोष्टींची तुम्हाला पूर्वी भीती वाटत होती, त्या गोष्टी आता तुमच्यासमोरून वाफेसारख्या उडून जातील. तुमच्या अंतर्मनात एक अफाट शक्ती जागृत होईल, ज्यामुळे तुम्ही कठीण निर्णय घेण्यास कचरणार नाही. आता तुम्ही परिस्थितीचे गुलाम न राहता परिस्थितीचे निर्माते बनणार आहात. कुंभ राशीच्या जातकांनो, येणाऱ्या 90 दिवसांत तुमच्या आयुष्यातील अर्धवट नाती, अर्धवट स्वप्ने आणि अर्धवट राहिलेले प्रयत्न यांना एक पूर्णविराम मिळेल. गुरुजींनी सांगितले आहे की आता तुम्हाला स्पष्टपणे हो किंवा नाही म्हणण्याची वेळ येईल आणि हेच तुमचे शब्द पुढचे संपूर्ण आयुष्य ठरवतील. हा काळ सस्पेन्सने भरलेला असेल, कारण काही जुन्या गोष्टी सुटतील आणि काही अत्यंत नवीन व उज्ज्वल गोष्टी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील. हा बदल हळूच होणार नाही, तर तो अत्यंत ठाम आणि ठोस असेल, जो संपूर्ण जगाला दिसेल.
कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीनुसार 2026च्या पहिल्या 3 महिन्यांत तुमच्या आयुष्यात एका विशिष्ट नावाचा प्रवेश होणार आहे. हे नाव केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा आणि नशिबाचा एक अद्भुत संगम असेल. हे नाव एखाद्या व्यक्तीचे असू शकते, एखाद्या मोठ्या संस्थेचे असू शकते किंवा एखाद्या नवीन प्रकल्पाचे. जेव्हा तुम्ही हे नाव पहिल्यांदा ऐकाल, तेव्हा तुमच्या अंतर्मनाला एक वेगळीच जाणीव होईल. तुम्हाला जाणवेल की याच नावाच्या शोधात तुम्ही आजवर भटकत होतात. ही घटना इतकी नैसर्गिकपणे घडेल की तुम्हाला नियतीच्या ताकदीवर पूर्ण विश्वास बसेल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते हे नाव तुमच्या आयुष्यात अशा वेळी येईल जेव्हा तुम्हाला मदतीची सर्वात जास्त गरज असेल. कदाचित ही व्यक्ती तुमच्या भूतकाळातील असेल, जिच्याशी तुमचे संबंध ताणले गेले होते, पण आता तीच व्यक्ती तुमच्या प्रगतीचा आधार बनून येईल. मनात सुरुवातीला थोडी उत्सुकता आणि प्रश्न असतील, पण ही व्यक्ती तुमच्यासाठी भाग्योदयाचे द्वार उघडणारी ठरेल. व्यवसायात भागीदारी असो किंवा वैयक्तिक आयुष्यातील मार्गदर्शन, या नावाच्या माध्यमातून तुम्हाला अशा संधी मिळतील ज्याचे स्वप्न तुम्ही अनेक वर्षांपासून पाहत होतात. ही वेळ तुमच्या आयुष्यातील सर्व जुनी समीकरणे बदलून टाकणारी असेल. कुंभ राशीच्या जातकांनो, सर्वात महत्त्वाची आणि पटण्यासारखी गोष्ट म्हणजे गुरुजी सांगतात की हे नाव तुमच्या आत्मसन्मानाशी जोडलेले असेल. येणाऱ्या 90 दिवसांत तुमच्या कर्तृत्वामुळे समाजात तुमच्या नावाचा जो दबदबा निर्माण होईल तो अभूतपूर्व असेल. ज्या लोकांनी आजवर तुमच्याकडे दुर्लक्ष केले, तेच लोक आता तुमच्या नावाने तुमची ओळख सांगू लागतील. हे नाव तुमच्यासाठी केवळ एक ओळख नसून ती एक शक्ती बनेल जी तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. हा बदल तुम्हाला हे पटवून देईल की जेव्हा वेळ आपली असते तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्या नावाचा जय जयकार करण्यासाठी सज्ज असते. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या पहिल्या 3 महिन्यांत एक अशी विशिष्ट तारीख येणार आहे जी तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरेल. या तारखेला ग्रहांची स्थिती अशी काही असेल की तुमच्या नशिबाचे बंद टाळे अचानक उघडले जाईल. त्या दिवशी एखादी अशी बातमी तुमच्या कानावर येईल किंवा असा एखादा निर्णय घेतला जाईल जो तुम्हाला अनेक वर्षांच्या मानसिक विवंचनेतून मुक्त करेल. मनात एक प्रकारची धडधड असेल, पण ही धडधड भयाची नसून एका मोठ्या बदलाची चाहूल असेल. ही तारीख तुमच्या आयुष्यातील सर्व अनिश्चितता संपवून तुम्हाला स्थैर्य देणारी ठरेल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या तारखेची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या अस्तित्वाचा आरसा दिसेल. आजवर तुम्ही ज्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबले होता किंवा ज्या चुकीच्या नात्यांमध्ये अडकले होता, त्यातून बाहेर पडण्याची ताकद तुम्हाला याच दिवशी मिळेल. तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचाराल, आता पुरे, आता मला माझ्या स्वतःसाठी जगायचे आहे. हा विचार तुमच्या मनात इतका ठामपणे रुजेल की तिथून तुमच्या प्रगतीचा एक नवा अध्याय सुरू होईल. ही तारीख तुम्हाला तुमच्या सीमांची जाणीव करून देईल आणि भीतीपेक्षा तुमचा आत्मसन्मान किती मोठा आहे हे जगाला पटवून देईल. कुंभ राशीच्या जातकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही तारीख तुमच्या करिअर किंवा आर्थिक स्थितीमध्ये एक मोठी क्रांती घडवून आणेल. गुरुजींनी सांगितले आहे की या दिवशी घेतलेला एक छोटासा निर्णय भविष्यात सोन्याचे अंडे देणारा ठरेल. जुन्या जखमांमधून मिळणारी शिकवण आणि भविष्याची स्वप्ने यांचा संगम या तारखेला होईल. कदाचित त्या दिवशी काही गोष्टींचा शेवट होईल, पण लक्षात ठेवा, तो शेवट एका महान सुरुवातीसाठी असेल. या तारखेनंतर तुम्ही मागे वळून पाहणार नाही, कारण नियतीने तुमच्यासाठी यशाचे शिखर आधीच निश्चित केले आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या या पहिल्या 3 महिन्यांत तुमच्या आयुष्यात एका विशिष्ट जागेचे महत्त्व अनन्यसाधारण असेल. ही जागा केवळ एखादे भौगोलिक ठिकाण नसून ते तुमच्या प्रगतीचे ऊर्जा केंद्र ठरणार आहे. कदाचित हे असे ठिकाण असेल जिथे जाणे तुम्ही आजवर टाळले होते किंवा अशा ठिकाणी जिथे तुम्ही पहिल्यांदाच पाऊल ठेवणार आहात. गुरुजी म्हणतात, जेव्हा तुम्ही त्या जागेच्या परिसरात पोहोचाल तेव्हा तुम्हाला एक वेगळीच शांतता आणि सकारात्मकता जाणवेल. तिथे गेल्यावर तुम्हाला असे वाटेल की हो, मी इथेच असणं गरजेचं होतं. ही जागा तुमच्या मनातील अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांना उत्तरे देणारी ठरेल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या जागेचा संबंध तुमच्या करिअरमधील मोठ्या बदलाशी किंवा आर्थिक लाभाशी असू शकतो. कदाचित हे एखादे नवीन ऑफिस असेल, एखादे धार्मिक स्थळ असेल किंवा एखाद्या व्यक्तीचे घर जिथे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी मिळणार आहे. मनात एक प्रकारची उत्सुकता असेल की या जागेत असे काय दडले आहे. तर लक्षात ठेवा, याच ठिकाणी तुमची गाठ अशा लोकांशी पडेल जे तुमच्या भविष्याचे शिल्पकार ठरणार आहेत. इथला अनुभव तुम्हाला हे पटवून देईल की तुम्ही चुकीच्या मार्गावर नव्हता, फक्त नियती तुम्हाला योग्य ठिकाणी येण्याची वाट पाहत होती. इथली ऊर्जा तुमच्यातील मरगळ झटकून तुम्हाला नवीन जिद्द देईल. कुंभ राशीच्या जातकांनो, सर्वात महत्त्वाची आणि पटण्यासारखी गोष्ट म्हणजे ही जागा तुमच्या आध्यात्मिक आणि मानसिक शांतीचे केंद्र. अशांतता होती ती या जागेवर गेल्यावर एका क्षणात नाहीशी होईल. तिथे तुमची भेट स्वतःच्या खऱ्या रूपाशी होईल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि धाडसी निर्णय याच ठिकाणी घ्याल, जो तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी सुवर्णकाळ घेऊन येईल. ही जागा तुमच्या नशिबाच्या बंद कड्या उघडण्यासाठी सज्ज झाली आहे. आता फक्त योग्य वेळी तिथे पोहोचण्याची तयारी ठेवा. कुंभराशीच्या जातकांनो, आता त्या जुन्या हतबल कुंभराशीचा अंत झाला आहे. राखेमधून झेप घेणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्ही आता अशा रूपात समोर येणार आहात ज्याला रोखणे कोणाच्याही बापाच्या हातात नसेल. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार 2026च्या या पहिल्या 3 महिन्यातील घटनांनंतर तुम्ही बाहेरून कदाचित तसेच दिसाल, पण आतून तुमचे संपूर्ण जग बदललेले असेल.
पूर्वीची कुंभरास जी प्रत्येकाला समजून घेण्याच्या नादात स्वतःचे नुकसान करून घ्यायची, ती आता पूर्णपणे स्मार्ट आणि प्रॅक्टिकल झालेली असेल. गुरुजी म्हणतात, आता तुम्ही कोणाचेही फालतू सल्ले ऐकणार नाही किंवा चुकीच्या लोकांची मनधरणी करणार नाही. तुमच्या डोळ्यांत एक नवी चमक आणि वागण्यात एक असा ठामपणा असेल की तुम्हाला कमी लेखण्याची हिंमत आता कोणीही करणार नाही. तुम्ही आता गर्दीचा हिस्सा न राहता गर्दीचे नेतृत्व करायला शिकाल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या काळानंतर तुमच्या आयुष्यातून भीती हा शब्द कायमचा पुसला जाईल. जे अपमान तुम्ही निमूटपणे सहन केले होते, त्या प्रत्येक अपमानाचे उत्तर तुम्ही तुमच्या यशातून द्याल. आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत तुम्ही इतके स्थिर व्हाल की छोटे मोठे चढ उतार तुम्हाला विचलित करू शकणार नाहीत. तुमच्या निर्णयांमध्ये आता भावनिकतेपेक्षा तर्काचे स्थान जास्त असेल. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही एकटे राहण्याला घाबरणार नाही, उलट तुम्हाला तुमच्या स्वतःच्या सहवासाचा आनंद वाटू लागेल. ही नवी कुंभरास आता जगाला हे दाखवून देईल की संयमाचा बांध जेव्हा फुटतो तेव्हा यशाचा महापूर कसा येतो. कुंभ राशीच्या जातकांनो, शेवटी गुरुजी सांगतात की 2026 नंतरची ही वेळ तुमच्या जीवनातील सुवर्णकाळाची केवळ एक सुरुवात आहे. तुम्ही आता परिस्थितीवर प्रतिक्रिया देणारे नाही, तर परिस्थिती निर्माण करणारे गेम चेंजर बनाल. जे लोक तुम्हाला सोडून गेले होते तेच लोक आता तुमच्याशी नाते जोडण्यासाठी धडपडतील, पण तुमची पारखी नजर आता खरी आणि खोटी माणसे ओळखण्यात चुकणार नाही. तुमची प्रगती पाहून जगाला आश्चर्य वाटेल, पण तुम्हाला माहीत असेल की हे सर्व तुमच्या कष्टाचे आणि नियतीने दिलेल्या संधीचे फळ आहे. आता तुमची वेळ आली आहे, शिखरावर जाण्यासाठी सज्ज व्हा. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या या पहिल्या 3 महिन्यांत तुम्हाला तुमच्या राशीचा स्वामी शनिदेव आणि संकटनाशक हनुमान यांची विशेष कृपा प्राप्त करणे आवश्यक आहे. दर शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे तुमच्यासाठी संजीवनी ठरेल. पण लक्षात ठेवा, हा दिवा लावताना कोणाशीही बोलू नका आणि मागे वळून पाहू नका. हा एक सस्पेन्स तुम्हाला अनपेक्षित संकटांपासून वाचवेल. तसेच दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्यास तुमच्या मनात असलेली भीती नष्ट होईल आणि त्या विशिष्ट जागेवर जाण्यासाठी लागणारे आत्मबळ तुम्हाला प्राप्त होईल. हे उपाय केवळ कर्मकांड नसून तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा भक्कम पाया आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या काळात तुमच्या भाग्योदयासाठी महादेवांची उपासना करणे अत्यंत फलदायी ठरेल. दर सोमवारी शिवलिंगावर बेलाचे पान आणि थोडे काळे तीळ अर्पण केल्याने तुमच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होतील. गुरुजींनी एक खास गुप्त उपाय सांगितला आहे. येणाऱ्या 90 दिवसांत जेव्हा कधी तुम्हाला ते नाव किंवा ती तारीख समोर येईल, तेव्हा मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुरू करा. यामुळे तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा भस्म होईल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची दैवी प्रेरणा मिळेल. हे धार्मिक उपाय तुम्हाला केवळ संकटातून बाहेर काढणार नाहीत, तर तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी ईश्वरी आशीर्वाद मिळवून देतील.
कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार 2026च्या या पहिल्या 3 महिन्यांतील घटनांनंतर तुम्ही बाहेरून कदाचित तसेच दिसाल, पण आतून तुमचे संपूर्ण जग बदललेले असेल. पूर्वीची कुंभरास जी प्रत्येकाला समजून घेण्याच्या नादात स्वतःचे नुकसान करून घ्यायची, ती आता पूर्णपणे स्मार्ट आणि प्रॅक्टिकल झालेली असेल. गुरुजी म्हणतात, आता तुम्ही कोणाचेही फालतू सल्ले ऐकणार नाही किंवा चुकीच्या लोकांची मनधरणी करणार नाही. तुमच्या डोळ्यांत एक नवी चमक आणि वागण्यात एक असा ठामपणा असेल की तुम्हाला कमी लेखण्याची हिंमत आता कोणीही करणार नाही. तुम्ही आता गर्दीचा हिस्सा न राहता गर्दीचे नेतृत्व करायला शिकाल. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या काळानंतर तुमच्या आयुष्यातून भीती हा शब्द कायमचा पुसला जाईल. जे अपमान तुम्ही निमूटपणे सहन केले होते, त्या प्रत्येक अपमानाचे उत्तर तुम्ही तुमच्या यशातून द्याल. आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत तुम्ही इतके स्थिर व्हाल की छोटे मोठे चढ उतार तुम्हाला विचलित करू शकणार नाहीत. तुमच्या निर्णयांमध्ये आता भावनिकतेपेक्षा तर्काचे स्थान जास्त असेल. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही एकटे राहण्याला घाबरणार नाही. उलट तुम्हाला तुमच्या स्वतःच्या सहवासाचा आनंद वाटू लागेल. ही नवी कुंभरास आता जगाला हे दाखवून देईल की संयमाचा बांध जेव्हा फुटतो तेव्हा यशाचा महापूर कसा येतो. कुंभ राशीच्या जातकांनो, शेवटी गुरुजी सांगतात की 2026 नंतरची ही वेळ तुमच्या जीवनातील सुवर्णकाळाची केवळ एक सुरुवात आहे. तुम्ही आता परिस्थितीवर प्रतिक्रिया देणारे नाही, तर परिस्थिती निर्माण करणारे गेम चेंजर बनाल. जे लोक तुम्हाला सोडून गेले होते तेच लोक आता तुमच्याशी नाते जोडण्यासाठी धडपडतील, पण तुमची पारखी नजर आता खरी आणि खोटी माणसे ओळखण्यात चुकणार नाही. तुमची प्रगती पाहून जगाला आश्चर्य वाटेल, पण तुम्हाला माहीत असेल की हे सर्व तुमच्या कष्टाचे आणि नियतीने दिलेल्या संधीचे फळ आहे. आता तुमची वेळ आली आहे, शिखरावर जाण्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय श्री महालक्ष्मी किंवा जय शनिदेव लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमची सकारात्मक ऊर्जा ईश्वरापर्यंत पोहोचेल. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा येणारा काळ सुखमय आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.